साहेब तिथे आमदार म्हणून नाहीयेत. मी जेव्हा जेव्हा मंत्रालयात गेलो आणि कोणत्याही मंत्र्याकडे जर मी गेलो आणि पत्र दिलं की अमुक मला निधी पाहिजे, पहिला प्रश्न ते विचारतात, बाळासाहेबांचं काय चाललंय, बाळासाहेब कसे आहेत. आजही एकही मंत्री असे नाहीयेत, मान्य मुख्यमंत्री असतील, मान्य उपमुख्यमंत्री असतील, कोणत्याही खात्याचे मंत्री असतील, मी तुम्हाला सांगतो, उलट मी तुमच्या मागे कायम लागत असतो की तुम्ही एकदा तरी मंत्रालयात या, कारण त्यांची इच्छा असते साहेबांनी एकदा तरी आम्हाला भेटावं. म्हणजे मला मंत्री सांगतात, साहेब मुंबईला आल्यावर आमच्याकडे घेऊन या किंवा आम्हाला बोलवा चहा प्यायला, हे मंत्री मला सांगतात. आणि ते सांगायचं कारण असं आहे की हे आज बोलायचं कारण असं आहे की असं लोकांना सांगितलं जातं की आमच्याकडे हे खातं आहे म्हणूनच विकास होणार आहे. या खात्यामध्ये प्रक्रियेतून पैसे कसे आणायचे याच्यामध्ये आमची PhD झालेली आहे. अहो, निळवंडे धरणाचं काम चालू असताना त्या भिंतीचं काम चालू होतानाच त्या भिंतीत संगमनेरसाठी पाईप टाकायचा हा विचार ज्याच्या डोक्यात येऊ शकतो, हे काय शासनाच्या डोक्यात नाही आलं.